Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
संत ज्ञानेश्वर महाराज यांचे धाकटे बंधू संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्याचे सासवडमधून 3 जुलै रोजी सकाळी 11 वाजता सोपानदेव मंदिरातून प्रस्थान होणार आहे. या सोहळ्याच्या रथासाठी सातारा जिल्ह्यातील दुर्गम भागातील जावली तालुक्यातील गोठेघर या गावचे सुपुत्र व सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप अविनाश महाराज महाडिक उर्फ जावलीकर यांच्या देवा बैलाला पालखी रथ ओढण्याचा मान मिळाला आहे. त्यामुळे श्री महाडिक व त्यांच्या देवाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. श्री क्षेत्र सासवड ते श्री क्षेत्र पंढरपूर पालखी रथासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप अविनाश महाराज महाडीकर यांचा लाडका देवा या बैलाला पालखी रथ ओढण्याचा मान मिळाला आहे. मेढा येथील बैल बाजारात 2022मध्ये सगळ्यात मोठी विक्रमी बोली करून देवा या बैलाची महाडिक यांनी खरेदी केली होती. तोच बैल आज पालखीचा मानकरी ठरलेला आहे. हबप अविनाश महाराज हे बालपणापासूनच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहेत. त्यांनी आळंदी येथे आध्यात्मिक शिक्षण घेतले. गेल्या 15 वर्षापासून सातारा, mhahableshor, जावली, वाई व राज्यातील इतर जिल्ह्यातही ते कीर्तन सेवा करत आहेत. अविनाश महाराज हे ऐतिहासिक कीर्तनकारही आहेत. महाडिक यांच्या देवा या बैलाला हा मान मिळाल्यामुळे कुटुंबासह गावाची शान वाढली आहे. दरवर्षी पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीला जाणाऱ्या वारकऱ्याच्या घरच्या बैलाला पालखी रथ ओढण्यासाठीचा मान मिळाला. यापेक्षा भगवंताची मोठी कृपा असूच शकत नाही, अशी भावना हबप अविनाश महाराज महाडिक यांनी व्यक्त केली आहे.
रामकृष्ण हरी. मी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तीपरायण अविनाशजी महाराज महाडिक जावलीकर, गाव गोटेघर. मी एक वारकरी संप्रदायातील व्यक्ती असून घरी शेती वगैरे आहे. देवा हा आमच्या घरचा बैल हा मी मेढा येथून खरेदी केला होता 2022 रोजी. 1,48,000ची त्याची खरेदी. घरी शेती भरपूर असल्यामुळं आमच्या घरी पूर्वीपासून घरामध्ये परंपरा आहे बैल सांभाळण्याची. शेतीसाठी बैलाशिवाय आमच्या इथं काय पर्याय नसतो, त्याच्यामुळं त्याची विक्रमी खरेदी केली होती. आणि सासवड श्री क्षेत्र सासवड ते श्री क्षेत्र पंढरपूर हा सोपानदेव महाराजांचा पालखी सोहळा चालू असतो दरवर्षीप्रमाणे. त्यामधील बैलांचे मालक माझे मित्र उत्तम आबा होळकर बारामतीचे, ते घरी आल्यानंतर आमच्या असेच बोलणं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की देवा पालखीला द्याल का? तर बोललं बिंदास घेऊन जा, कारण एका वारकरी संप्रदायातील माणसाचा, एका कीर्तनकाराचा बैल जर सोपानदेवांचा पालखी रथ जर ओढायला जर जात असेल तर कोणाला नको आहे. त्याच्यामुळं आम्ही बोललो बिंदास देवाला घेऊन जा. देवा बैल हा आम्ही खरेदी केल्यानंतर घरी आणल्यानंतर त्याला खुराक इतका चालू केला की जो घेतल्यानंतर जशी त्याची तब्येत मेंटेन होती तशीच आम्ही घरी आणल्यानंतर त्याची तब्येत मेंटेन ठेवली. त्याला शेंगदाणा पेंड चालू केली. सकाळी 1 लिटर दूध असायचं, परत संध्याकाळी परत त्याला एक बलराम म्हणून एक गुळी पेंड मिळते ती असायची, आट्टा असायचा, गव्हाचा गहू असायचे खायला, इतका खुराक त्याला आम्ही द्यायचो. आज 2024चा पालखी सोहळ्याला देवा हा आमचा घरचा बैल हा पालखी सोहळ्याला तिथं गेल्यानंतर आमच्या कुटुंबाला, गावाला, सर्व मित्रमंडळींना, सर्व वारकऱ्यांना आमच्या खूप आनंद होत आहे. श्री श्री सोपानदेव महाराजांच्या चरणावरती अशीच प्रार्थना करतो की भरपूर आशीर्वाद आमच्यावरतीही राहावा. देवाबैलांना त्यांचा रथ ओढल्यानंतर त्यांच्यावरतीही पांडुरंगाचा, सोपानदेवांचा, ज्ञानोबा तुकोबारायांचा आशीर्वाद राहावा, ही संतांच्या चरणी आणि भगवंताच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.